रामकृष्ण हरी. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय यूट्यूब चॅनल माऊली कीर्तन सोहळा या चॅनलवरील उपलब्ध सेवा: सप्ताह कीर्तन, जयंती व पुण्यतिथी कीर्तन, भागवत कथा, शिवपुराण, रामकथा, संगीतमय भजन, हरिजागर, इतर सर्व धार्मिक कार्यक्रमाचे लाईव्ह शूटिंग प्रसारण यूट्यूबवर करण्यासाठी आजच संपर्क करा. चॅनल प्रमुख श्री गणेश चोपडे पाटील आणि श्री कृष्णा चोपडे पाटील.
मग ते गेल्यानंतर काय होतं मागच्यांचा जरा विचार करा. ठीक आहे ना, असं होऊ नये, पण बऱ्याचदा असं पाहायला मिळतं. अहो व्यसनाधीन गेलेल्याचे तर सोडून द्या, चांगले लेकरं गेल्यावरही काय होतं त्याचा प्रत्यय आम्ही काल परवा पाहिला ना. आमचे चांगले वारकरी संप्रदायातले 2 रत्न 3 रत्न गेले आणि मला वाटतंय आपल्या परिसरातच घडलंय का नाही. काय दुर्दैव, आम्ही रोज कीर्तनात हे बोलायला लागलो, रोज बोलायला लागलो, अशी स्थिती झाली आहे. कालच्या 15 दिवसापासून खरं म्हणजे वारकरी संप्रदायावर शोक कळा पसरला. आम्हाला तर जिथं जाऊ तिथं लोक ज्यांचा परिचय नाही ते म्हणतात महाराज जरा दमानं बरं का, ज्यांची ओळख नाही ते म्हणतात महाराज हळू चालवत जा, का त्यांनाही प्रेम आहे ना. कारण आपल्याच परिसरातली अतिशय दुर्दैवी घटना घडली. आमचे माऊली महाराज बोर्डीकर आणि दत्ता महाराज मुडे, बरोबर मुडेकर आणि आमचे प्रसाद नाना, हे 3 आणि वारकरी संप्रदायातले 2 तरणे बांड वादक आणि एक आमचे वारकरी टाळकरी. काळाचा तडाखा त्यांच्या काळानं घाला त्यांच्यावर घातला, पण त्यांचं जाणं झालं ही वारकरी संप्रदायाची तर शोकाची दुःखाची गोष्ट आहे. आमच्या वारकरी संप्रदायातले 2 गुणवान कमी झाले. काय ती पोकळी किती काही केल्यानं भरून नाही येणार. लाखो रुपये दिले तरी आता पुन्हा एक वादक आम्हाला मिळेल, लाखो रुपये दिले तरी दत्ताबुवांसारखा हजारो विद्यार्थ्यांना ज्ञानदान करणारा माणूस मिळेल. आज दत्ताबुवा गेले त्याचा परिणाम संप्रदाय उघड्यावर आला नाही. ऐका, आज आमचे 100 विद्यार्थी पोरके झाले, त्यांना मिळणारं पुढलं ज्ञान बंद झालं, त्यांच्या जीवनाची उन्नती खुंटली त्या ठिकाणी. आज त्या लेकरांवरती काय अंतकरण त्यांचं म्हणत असेल. आणि त्याच्यापेक्षा दुर्दैवी सांगू, हा त्या दिवशी जेव्हा अंत्यविधी करता हजारो लाखोंचा जनसमुदाय होता, आमचे बरीच महाराज मंडळी आणि तुमच्यासारखे आमच्या वारकऱ्यावर प्रेम करणारी बरीच मंडळी तिथं उपस्थित होती. पोटात आग लागावी अशी स्थिती होती. जेव्हा त्या दोनही तरण्या बांड आमच्या वारकऱ्यांच्या पार्थिवाला अग्नी द्यायचा, तेव्हा त्या लहान लहान त्यांच्या लेकरांना समोर आणलं. आणि जेव्हा त्या लहान लहान लेकरांनी त्या आपल्या बापाच्या शरीराकडे पाहिलं, त्या देहाकडे पाहिलं, तर ते लेकरं हळूच त्यांच्या मुखातून शब्द आला, पप्पा पप्पा पप्पा. ते लेकरं पप्पा पप्पा म्हणत होते, पण त्या पडलेल्या देहात आता चेतना राहिली नव्हती. त्या लेकरांना हे कळत नव्हतं की आमचे बाबा आता आम्हाला पप्पा परत बोलतील. हे घडलं नाही महाराज. जेव्हा ते लेकरांचा हात समोर आलेला पाहिला, लेकरं बोलताना पाहिले, ज्याच्या अंतकरणात माणसाचं हृदय आहे, तो माणसाचा हृदय असणारा प्रत्येक व्यक्ती त्या दिवशी ढसा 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 रडला. आणि आम्ही तर ते पाहिल्याबरोबर ढसा ढसा, आणि सगळा संप्रदाय आमचा मराठवाडा रडू लागला. आज आमचे दोन लेकरं गेले, आमचा एक वारकरी गेला. लोक म्हणतात आम्ही महाराज लोकांना पैसे देतो, आमच्या कलाकारांना पैसे देतो, गायकाला. अरे काय देतो देऊन देऊन आपण? आमच्या हजारां, 2000, 10,000, 5,000 काय होतं? मी नेहमी बोलत असतो महाराज ऐका, गुणवानावर प्रेम करा. हो, गुटखा विकणारा माणूस रोज 10,000 कमवतो. किती? हे माझ्यापेक्षा तुम्हाला याच्यातला अनुभव आहे. अहो बाकीची माणसं नको ती माणसं 10-10 20 2 नंबरची काम करणारे माणसं 10-10 हजार कमवतात. आमच्या एखाद्या वारकऱ्याला 1000 2000 दिले तर काय बिघडतं? आमच्या महाराजांना 10-5 हजार, अहो झोप नाही. आमच्या बऱ्याचदा गाड्या मातीच्या ढिगावर जातात, 2-2 3-3 वाजता प्रवास करावा लागतो आम्हाला. दिले तर काय बिघडलं? त्यांना आम्ही मदत केली तर काय बिघडलं? आणि आमच्या धर्माचं रक्षण करणारी सगळी मंडळी, धर्मो रक्षती रक्षिता. आपण जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करत असतो, हे लक्षात घ्या. म्हणून यांना आम्ही सांभाळलं पाहिजे, यांच्यावर आम्ही प्रेम केलं पाहिजे, यांच्यावर आम्ही आम्हाला जी काय मदत करता येईल ती केली पाहिजे. आमच्या सगळ्या कीर्तनकारांनी सांगितलं, आम्हीही सांगितलं. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची ताकद लक्षात आली. एक हाक आमच्या महाराज मंडळीने दिली आणि सगळे महाराज मंडळी सगळ्यांनी जशी जमेल तशी मदत केली. अगदी माझ्यासहित सगळेच बरं का, जशी जमेल तशी त्यांनी मदत केली आणि लोकांनीही मदत केली. मी परवाच, काल परवा इकडं परभणीत परिसरात कीर्तनातही बोललो, तिथेही लोकांनी मदत केली. मी आपल्या इथेही आवर्जून सांगेल, आपल्याला जी जमेल ती. अहो काय, आपण जर लईच पैसे त्यांना वादकाला दिले असते. आमच्या माऊलीचं आणखीन पत्र्याचंच घर आहे, तुम्ही बघितलं असेल, ते बी एकच रूम. आता 10 वर्ष झालं माऊली पखवाज वाजवतो, 10 वर्ष पखवाज वाजवतो, 10-20 वर्ष झाली. मग लईच पैसे कमवले असते, 10-5 मजली बंगला बांधला असता. पण 4 पत्रे, अहो गाईचा गोठा जसा असतो ना तसा आमच्या माऊलीचं घर आहे. मग आमच्या वादकाला जर एखादी व्यवस्था आम्ही दिली केली तर काय बिघडत आहे? केली पाहिजे महाराज. धर्माचं रक्षण आम्ही केलं पाहिजे, हे आमची जबाबदारी आहे. म्हणून तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे की आपला सप्ताह सार्थकी होईल. सप्ताह झाल्यानंतर, काल्याचं कीर्तन झाल्यानंतर ज्याला जे जमेल, रुपये 10 रुपये 5 रुपये तुम्ही मदत करा आणि तुमच्याच गावातल्या एका कोणाच्या तरी हाताने तिथे नेऊन द्या. म्हणजे ही खऱ्या अर्थानं आपला सप्ताह सार्थकी झाला असं आपल्याला म्हणता येईल. विठ्ठला विठ्ठला.